लोक म्हणतात शेवटी वळणाचं पाणी वळणालाच गेलं. सुरेश धसांना आता सगळे आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतायत. माझं प्रामाणिक मत आहे, सुरेश धस यांनी अजिबात चूक केलेली नाही. सुरेश धस प्रामाणिकपणे काम करत असले तरी ज्या पक्षाचे ते आहे, ज्या पक्षाचं नाव त्यांना चिटकलंय किंवा ज्या पक्षाचं ते मीठ खातात ते त्यांच्या मिठाशी गद्दारी करणार नाहीत. वेळ पडली तर महाराष्ट्राशी गद्दारी करतील, परंतु भाजप सोबत अजिबात गद्दारी करणार नाही. कारण सुरेश धस प्रामाणिकपणे काम करत असले तरी ज्या पक्षाचे ते आहे, ज्या पक्षाचं नाव त्यांना चिटकलंय किंवा ज्या पक्षाचं ते मीठ खातात ते त्यांच्या मिठाशी गद्दारी करणार नाहीत. वेळ पडली तर महाराष्ट्राशी गद्दारी करतील, परंतु भाजप सोबत अजिबात गद्दारी करणार नाही. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचे तुकडे केलेत, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रातले पक्ष फोडलेत, आमदार फोडलेत, खासदार फोडलेत किंवा महाराष्ट्र फोडणे, महाराष्ट्र बदनाम करणे, महाराष्ट्रात जातीवाद निर्माण करणे, महाराष्ट्रात मनुवाद निर्माण करणे आणि सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम केलंय, त्या सगळ्या अंधभक्तांपर्यंत सुरेश धस ज्या पक्षाचं काम करतात त्या पक्षाचीच लोक वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी अशीच खोटी आणि फसवी भूमिका घेत आलेले आहेत, धोकाच देत आलेले आहेत. धस ह्याच्यापेक्षा वेगळं काही करणार नव्हते. धसानी जे प्रकरण लावून धरलं, धसाने जे प्रकरण धसास घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, भाजपचा कुणीही असू द्या तो गद्दारच असतो. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली ते ते भाजपचे आहेत. पाठीत खंजीर खुपसण्यामध्ये किंवा शब्द फिरवण्यामध्ये, दिशाभूल करण्यामध्ये किंवा समाजाला फसवण्यामध्ये भाजपची लोक एक नंबरला आहेत, अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये आहे. सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला फसवलं, सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांच्यासोबत सेटलमेंट केली, सुरेश धस ज्या पद्धतीनं 4.5 तास धनंजय मुंडेंना भेटले, मी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं, ज्यावेळेस धस साहेबांचं फडणवीसांसोबत धसांच्या तालुक्यामध्ये जाहीर सभा झाली होती की धसांचा जो काही आटापिटा सुरू आहे किंवा तालुक्यात आणि जिल्ह्यात, अर्थात बीडमध्ये, बीड जिल्ह्यात मुंडेंना पर्यायी नेता जर कोण असावा असं प्रत्येकाला वाटतं, त्यावेळेस धसांनी स्वतःची रेष मोठी ओढण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस धस साहेबांनी सांगितलं होतं की माझे सर्वोच्च नेते म्हणजे देवेंद्र बाहुबली आहेत आणि देवेंद्र बाहुबली सुरेश धसांच्या पाठीशी असल्यामुळं जो जो काही मस्साजोगच्या सरपंचांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये जी काही अपडेट घेतली जात होती आणि जे काही प्रयत्न केले जात होते, भले जरी सुरेश धस प्रामाणिकपणे काम करत असले तरी ज्या पक्षाचे ते आहे, ज्या पक्षाचं नाव त्यांना चिटकलंय किंवा ज्या पक्षाचं ते मीठ खातात ते त्यांच्या मिठाशी गद्दारी करणार नाहीत. वेळ पडली तर महाराष्ट्राशी गद्दारी करतील, परंतु भाजप सोबत अजिबात गद्दारी करणार नाही. कारण भाजपने त्यांना दिलंय, भाजप उद्या त्यांना काहीतरी देईल. आणि एक मुद्दा जरी देशमुखांच्या हत्येचा सुरेश धसांनी लावून धरलेला असला तरी गेले 25-30 वर्षामध्ये सुरेश धसांनी आतापर्यंत कुठला मुद्दा पुढे घेऊन गेले हा सुद्धा संशोधनाचा विषय. म्हणजे सुरेश धसांना महाराष्ट्रामध्ये एक मातब्बर नेता होण्यासाठी मस्साजोगच्या सरपंचाला स्वतःचे प्राण द्यावे लागले का, हा सुद्धा संशोधनाचा विषय. ज्या नराधमाने सरपंच देशमुखांना हलाहल करून मारलं, कायद्याने त्यांना कठोर शासन झालं पाहिजे, त्यासाठी सुरेश धसांनी प्रत्येक मुद्दा जसा तडीस घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यांच्या विरोधात हा लढा होता ते मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड आणि त्याचे चेले चपाटे असतील, ही सगळी माणसं एका माळेचे मणी होते. मग कुठला असा गंभीर आजार झाला होता ज्याच्यामध्ये 4.5 तास सुरेश धसांना त्या ठिकाणी सल्लामसलत करावी लागली? याच प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की जे जे गद्दार असतील, जे जे बंडखोर असतील, जे जे पाठीत खंजीर खुपसणारे असतील आणि ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राला फसवलंय, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचे तुकडे केलेत, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रातले पक्ष फोडलेत, आमदार फोडलेत, खासदार फोडलेत किंवा महाराष्ट्र फोडणे, महाराष्ट्र बदनाम करणे, महाराष्ट्रात जातीवाद निर्माण करणे, महाराष्ट्रात मनुवाद निर्माण करणे आणि सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम केलंय, त्या सगळ्या अंधभक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. कारण त्यांनी महाराष्ट्राची वाट लावली आणि आता याच फळीमध्ये नवीन लोक, नेते याच्यामध्ये सहभागी होऊ पाहतायत असं महाराष्ट्रातली, बीड जिल्ह्यातली एकंदरीत जनता म्हणते आहे. मित्रांनो, एखाद्या लोकप्रतिनिधी एखादा मुद्दा उचलल्यानंतर तो किती पुढे घेऊन जाऊ शकतो याचं उत्तम उदाहरण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख साहेब यांची अत्यंत निर्घृण पद्धतीने झालेल्या हत्येच्या नंतर देशमुख परिवाराला न्याय मिळावा म्हणून सुरेश धस असतील किंवा बीड जिल्ह्यातले क्षीरसागर सोळंके जे काही आमदार महाशय असतील किंवा जिल्ह्याचे खासदार सोनवणे असतील, या सगळ्यांनी मुद्दा लावून धरला. गुन्हेगारी महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात समाजाला लागलेली जरी कीड असली तरी गुन्हेगारीमध्ये गुन्हेगार गुन्हेगाराला जर मारलं तर ती चर्चा होत नाही, परंतु गुन्हेगार वृत्तीच्या माणसानं सामान्य माणसाला मारल्यानंतर, तेही निर्घृण हत्या केल्यानंतर ज्या पद्धतीनं माणुसकीला, मानवी वृत्तीला काळीमा फासण्याचं काम विष्णू चाटे असतील, घुले फड किंवा त्यांचा आका वाल्मिक कराड असेल, ही सगळी खंडणीपासून, खुनापासून, अपहरणापासून या सगळ्या गुन्ह्यामध्ये सस्पेक्ट आहेत, आरोपी आहेत आणि सगळ्यात महत्वाचं यांच्यावर गुन्हा दाखल आहे, आता मोकापर्यंत गेलेला आहे. पोलीस यंत्रणा सगळी निष्क्रिय ठरली. SIT आली किंवा CID आली, यांच्याकडून सुद्धा आरोपी पकडले गेले नाहीत, पण आरोपी सरेंडर झाले. आरोपी सरेंडर झाले आमदारांनी प्रकरण लावून धरल्यामुळं. सुरेश धस असतील किंवा या सगळ्यांनी प्रकरण धसास लावून धरलं. मुंडेंचा राजीनामा मागण्यापर्यंत, मुंडेंच्या भ्रष्टाचारापर्यंत, मुंडेंनी कसं वाल्मिक कराड पोचलाय, मुंडेंनी कसा वाल्मिक कराड सहित त्याची एक टोळी निर्माण केली. आणि धनंजय देशमुख जे सरपंच देशमुखांचे बंधू आहेत, त्यांनी काल परवा सांगितलंय की अजूनही बी टीम बीड जिल्ह्यामध्ये काम करते, ही अशाच पद्धतीची विकृत आहे. याचा अर्थ काय मित्रांनो? याचा अर्थ हाच आहे की माननीय मंत्री मुंडे साहेब असतील किंवा इतर त्यांचे लोक असतील, ही सगळे एकमेकाला कनेक्ट आहेत आणि सुरेश धस काय यांच्या वेगळे नाहीत. धनंजय मुंडे साहेबांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्यांना पाहण्यासाठी सुरेश धस गेले. एका माणसाला मारल्यानंतर, निर्घृण हत्या झाल्यानंतर ज्या व्यक्तीच्या आशीर्वादाने ज्यांनी गुन्हा केलाय त्या सगळ्यांवर प्रचंड आगपाखड करत सुरेश धस ज्या पद्धतीनं बोलत होते, तेच सुरेश धस त्याच व्यक्तीच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर प्रकरण बघा, त्यांना भेटायला जातात आणि त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्यासोबत मस्त जेवण करतात. सध्या स्नेहभूषणाची पॉलिटिकल डिप्लोमसी आपण सध्या दिल्लीपासून बीड जिल्ह्यापर्यंत पाहतोय.
आश्चर्य याच गोष्टीचं वाटतंय. एकीकडे निर्घृण हत्याचं प्रकरण गरम ताजं आणि आक्रमक असताना, महाराष्ट्र तर हळहळला पण आता पेटलेला असताना, मनातून संवेदना जागृत असताना, ज्यांच्यावर आरोप आहेत, सस्पेक्ट म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांच्या सोबतच 4-4 4.5 4.5 तास गप्पा होत असतील तर दाल में कुछ काला है. लोक असं म्हणतात की गद्दारी केली, लोक म्हणतात शेवटी वळणाचं पाणी वळणालाच गेलं. सुरेश धसांना आता सगळे आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतायत. माझं प्रामाणिक मत आहे, सुरेश धस यांनी अजिबात चूक केलेली नाही. सुरेश धस ज्या पक्षाचं काम करतात त्या पक्षाचीच लोक वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी अशीच खोटी आणि फसवी भूमिका घेत आलेली आहेत, धोकाच देत आलेले आहेत. धस ह्याच्यापेक्षा वेगळं काही करणार नव्हते. धसानी जे प्रकरण लावून धरलं, धसाने जे प्रकरण धसास घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर सरकारी आशीर्वाद होते. मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळं प्रकरण घेऊन जायचं, पण मुख्यमंत्री त्यांच्या मंत्र्यावर कारवाई करणार नाही. मंत्र्यांनी गुंड पोचलेत, गुंडांचं मारेकऱ्यांसोबत कनेक्शन आहे, हे सगळं गणित एकत्र असून सुद्धा जर प्रकरणाला मदत केली जात असेल तर याचा अर्थ कायद्याने सगळं होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली न केली, वाचवलं न वाचवलं, शासन केलं न केलं, तरी कायद्याने एकाचा जीव घेतलेला आहे, तशा नराधमांना शासन होणारच आहे. जे गृहमंत्री मुख्यमंत्री आरोपी पकडू शकत नाहीत, त्यांचं डिपार्टमेंट त्या ठिकाणी आरोपींना पकडू आणू शकत नाही. एक आरोपी आज 2 महिन्यानंतर सुद्धा 64-65 दिवसानंतर सुद्धा जर फरारी असेल, पोलीस निष्क्रिय ठरलेत, पण याचं भांडवल सरकार दरबारी घेऊन सुरेश धसांच्या भूमिकेचा उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा उपयोग करून घ्यायचा, फायदा करून घ्यायचा. कुणाचा बाप गेलाय याच्याशी सरकारला देणं घेणं नाही, कुणाचा मुलगा गेला याच्याशी सरकारला देणं घेणं नाही, कुणाचा बाप गेला याच्याशी सरकारला घेणं देणं नाही, आणि महाराष्ट्राचा सुपुत्र गेलाय याच्याशी तर अजिबात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा गृहमंत्र्याला आणि सरकारला देणं घेणं नाही. यांना फक्त शुद्ध राजकारण करायचंय आणि राजकारणाच्या पोळ्या भाजण्यासाठी त्यांना ह्या प्रकरणाचं त्या ठिकाणी दुकान चालवायचंय. म्हणून सुरेश धसांनी बेवफाई केली का, गद्दारी केली का, हे उत्तर शोधणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? मला वाटतं भाजपची लोक फसवतात, फसवत आलेली आहेत. सुरेश धसांनी वेगळं काही केलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.